समाजाविषयी तुमची काय, म्हणजे समाज तुमच्याकडे कशानं कोणत्या नजरेनं पाहतो? सर्वसामान्य लोकांसारखं पाहतो का तुम्ही मशीन आहे म्हणून तुम्हाला वेगळ्या परीनं पाहतो?
नाही, तसं तर सगळ्यांचे वेगवेगळ्या भावनापोटी सगळे पाहतात. कोणी जे जवळचे आहेत, ज्यांना आमची परिस्थिती माहिती आहे, ते चांगल्या याच्या न नजरेनं पाहतात.
हां.
तर कोणी कोणी असं म्हणतात की बाबा आमच्या गल्लीतून गेला, अरे आला म्हणजे काही ना काही होईन का काय आमच्या गल्लीतून, कोणी जातील की काय.
हां. हां, हां. हां, हां, हां.
कदाचित कोणी गेलं तर बाबा तो मसनजोगी येऊन गेला होता आमच्या गल्लीतून, हे असं घडलं, हा व्यक्ती कधी इथून जात नाही, आज गेलाच कसा.
हां, हां. हां, हां.
हे अशाही खूप लोकांच्या धोरणं आहेत, धारणा आहेत.
बरं.
ते मानसिकताच लोकांची अशी झालेली आहे की स्मशानजोगी म्हटलं ते घाबरतात.
हां.
आता भले खूप कमी झाले शिक्षणापोटी, खूप लोकांची ती भावना कमी झाली, तरी कोण असे खूपही लोक आहेत ते, ते अजूनही मानतात.
हां. हां. बरं.
आणि ज्यावेळेस आम्ही इथे आलो होतो, मी ज्यावेळेस शिक्षणामध्ये होतो, आता तिकडून आल्यामुळे घरातही सगळे तुटके-फुटके मराठी हिंदी बोलणारे.
हां. हां. हां, हां.
ज्यावेळेस शाळेत टाकलं तर मग समोरचे मॅडम जे शिक्षिका आहेत ते बोल बोलू काय लागले तेच कळणार, तर फळीवर लिहिलेलं काय कळणार.
हां, अच्छा, अच्छा.
अशा परिस्थितीत ते न कळत ते मॅडम माझे चांगल्या होत्या. श शाळा सुटल्यानंतरही माझ्यातर्फे आमचे माननीय नगरसेवक आहेत त्यांच्यामार्फत चालू आहे.
बरं. बरं.
आणि जरी आम्ही तिकडून आलेलो आहे आंध्रातून, पण आता शंभर टक्के आम्ही महाराष्ट्रीयन आहोत.
हां.
माझ्या मुलांनाही मराठी शाळेत मराठी माध्यमातून शिकवलं चालू आहे.
बरं.
आणि कोणत्याही प्रकारे आम्ही असे ब जरी बाहेरून जरी आलो आहे आम्ही, तर आम्ही शंभर टक्के महाराष्ट्रीयन आहोत.
हं. बरं, प्रेत जा जाळत असताना तुम्हाला अशा कुठल्या भावना निर्माण होतात की बाबा आपण आता या प्रेताला जाळतो असं वाटतं की बाबा तुम्हाला असं वाटतं का की बाबा की नेहमी नेहमी प्रेत यावं, आम्हाला त्याचा फायदा व्हावा असं काही?
नाही सर, तसं आम आमच्या कोणत्याही आमच्या लोकांच्या अशा भावनाच नसतात. कारण की कोणी कोणत्याही घरात दुःख होईल आणि ते आमच्या समोरून जे रडतात ते आम्ही व्यक्त करू शकत नाही अशा भावना.
हं. हं.
आता कोणाला एकुलता एक मुलगा असतो, ते जळत असते, त्यांची आई असं आमच्या डोळ्यासमोर रडत असते, तर मग ते भले दुःख त्यांच्या घरात झालेलं असतं, पण ते कुठं ना कुठे आमचाही परिवार आहे, आम्हालाही तेवढं हे आहे.
हं.
आम्हाला कधीही वाटलेलं नाही आहे की आमच्यापाशी अंत्यविधी यावा आणि आमच्यासमोर असं दुःख कोणाचं घडावं म्हणून.
हं. हं, हं. अ, चंद्रभाऊ, तुम्हाला असं वाटतं का की बाबा तुमच्या मुलाने बी नंतर आमचा व्यवसाय हा व्यवसायच म्हणू आपण त्यांना, किंवा हे जो तुम्ही कार्य करताय हे मुलांनी केलं पाहिजे म्हणून?
नाही, असं कधीही वाटलेलं नाही आहे.
हं.
कारण जी परिस्थिती आम्ही स्वतः जवळून पाहत आहे किंवा आत्ता जी चालत आहे, आताही जर असं एक उदाहरण सांगितलं, मी प्रत्येक गावामध्ये जेव्हा फिरतो, माझ्या गावामध्ये एखाद्या घरून समजा मला तहान लागले तर मी पाणी मागितलं, ते चार वेळेस विचार करतात की या व्यक्तीला पाणी देऊ का नको, कारण हे स्मशानामध्ये राहणार आहे.
हं. हां. हां, हां. हां, हां.
ते आणि ते ते बोलतं. आता मी माझ्या मित्रांजवळ कितीही चांगलं वागलो, कितीही सोबत राहिलो, तर माझ्या घरचं कधी किती चांगलं कार्यक्रम असलं, ते माझ्या घरचं पाणीही पित नाही.
बरं, बरं. तुम्हाला हे अ, असं आम्ही ऐकलो आहे की हे जे काही अ, घरातले भांडे, कपडे हे ते सर्व त्या प्रेतावरचेच असतात म्हणून.
हो, काही लोकं जे अंत्यविधी करतात, जे ज्या ह्याच्यामध्ये नैवेद्य आणतात, ते ठेवतात आणि ते दान करतात.
हां, हां.
कोणी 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 दान करतं, कोणी बाहेर ठेवून जाते.
बरं, मग ते तुम्ही जेवण करता ते?
नाही, ते ते गाईला वगैरे जनावरांना, मुक्या जनावरांना आम्ही करतो. जे प्लेट वगैरे जे इतर असतात ते आम्ही वापर वापरतो.
अ, प्लेटी तुम्ही ते वापरता. अ, कपडे वगैरे?
तेही आम्ही स्वतःहून वापरतो.
बरं, त्याला तुम्हाला काही वाटत नाही.
नाही, काहीच नाही.
भीतीचा काही प्रश्नच नाही.
भीतीचं काहीही नाही आहे.
<chuckles> बरं.
जे आम्ही करतोय, जे आम्ही जवळून पाहतोय, मला वाटत नाही माझ्या मुलांनी करावं म्हणून त्यांना चांगलं शिक्षणही देतोय आणि त्या वयामध्ये मला
हां. बरं. आता एक मुलगी तुमची एक अ, कितवी पाचवीला आहे. बरं.
हो, आता पाचवीत गेली.
आणि ही आठवीला गेला.
आठवीत गेलाय.
बरं, असं तर तुम्ही चांगलं शिकवा मुलांना आणि डॉक्टर करा, इंजिनियर करा.
हो, हो. हो, तीच अपेक्षा आहे.
आमच्या तुम्हाला शुभेच्छा राहतील. बस, धन्यवाद. ते काय प- परिस्थिती अशी होती की त्यांचे प- नातेवाईक सुद्धा या ठिकाणी येत नव्हते. मग त्यावेळेस तुम्ही कसं करीत होता?
त्यावेळेस एक अ, अशी परिस्थिती होती कोविड काळामध्ये, कोणतीही एखादी अंत्यविधी आली तर स्वतः नातेवाईक जवळ येऊन अंत्यसंस्कार अग्निदाह देण्यासाठी माघार घेत होते.
हां.
काही झालं महाराज तुम्ही आहे, तुम्ही घ्या, तुम्हीच करून घ्या. अशा परिस्थितीत आम्ही स्वतःहून पुढाकार घेतला, स्वतःहून अंत्यविधी केले. स्वतःचे जर व्यक्ती घरचे सदस्य एखादा वडील वारले, त्यांचा मुलगा म्हणतोय बाबा तुम्हीच अंत्यसंस्कार घे, अंत्यसंस्कार करून घ्या, आम्ही अग्निदाह द्यायलाही समोर येत नव्हते. त्या परिस्थितीत आम्हीही स्वतः जाऊन बाबा तुम्ही कर्माचे ना घरचे कर्माचे कोणी अंत्यविधी संस्कार अग्निदाह देत नसेल, आम्ही धर्माचे असून आम्ही अंत्यसंस्कार तुम्हाला अग्निदाह देऊ राहिलो, तुम्हीच मोक्ष प्राप्त करा म्हणून आम्ही पाया पडून त्यांना अग्निदाह द्यायचो.
बरं, या नगरपालिकेकडून तुम्हाला काही पैसे भेटतात याच्याविषयी याच्यामध्ये?
हो, आम्हाला सध्या एकोणावीसपासून आम्ही कोविड काळापासून कंत्राटी पद्धतीवर क- नियुक्त आहात आणि सध्या चौदा हजार रुपये पेमेंट आहे आम्हाला.
बरं. पेमेंट आहे, बरं.
हो, तेरा ते चौदा हजार पडतात.
आणि हे लाकडं वगैरे आणतात ते ते कसले येतात?
हे अ, मध्ये एक एजन्सी आहे ब्रिकेटची, ती एजन्सीमार्फत आम्ही विकत घेतो आणि इथे विकतो.
अच्छा. अच्छा, इथं विकतो.
हो.
बरं, या ठिकाणी अं, तुम्हाला अशी भूताची, प्रेताची अशी काही भीती वाटत नाही का?
नाही, तशा प्रकारे काही जाणवलेलं नाही आहे आणि आम्ही स्वतः कोणतेही कर्मचारी या बाबतीत काही मानत नाही आहे.
हां, हां.
पण असं बाहेर काहीच नाही.
अच्छा, म्हणजे भूताला तुम्ही मानत नाही. वाटतं का तुम्हाला भूत असतं न हे म्हणून?
नाही, मला तर आतापर्यंत जाणवलेलं नाही आहे आणि मी स्वतः म्हणतो नाहीच आहे काही तसं.
हां.
ते लोकांच्या फक्त भावना आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही.
हां, असं काही. बरं. अच्छा, अच्छा. बरं, तुम्हाला शिक्षण किती झालं?
अ, माझी घरची परिस्थिती चांगली नव्हती, कारण आम्ही ज्यावेळेस इथे आलो होतो मा महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस बरोबर आम्हाला बोलता येत नाही.
हां.
हां.
समोरचा काय व्यक्ती काय बोलतो ते कळत नाही, तर त्याला उलट आपण बोलणार काय?
म्हणजे तुम्ही ते अ, तेलंगणामधून आले.
हो, आंध्रातले आहेत आहोत आम्ही.
बरं. बरं.
तर समोरचं काय बोलतंय ते कळत नाही, तर आपण काय त्यांना पुन्हा उत्तर देणार?
अच्छा.
अशी परिस्थिती होती. पण तो थोडं थोडं का होईन शिकलो आम्ही थोडंफार आणि तसंच चालूच राहील.
हं. बरं. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलं एक मुलगी आहे, तीन मुलं आहेत.
बरं. तीन मुलं. शिक्षण आहेत?
हो, आताच मुलगा एक आठवीमध्ये गेला.
बरं. जयश्रीला बोला.
दीदी
हं. तुझं काय नाव रे बाळा?
हा आठवीमध्ये गेला. नाव
साहेबराव चंद्र शेळके.
साहेबराव चंद्र शेळके. तू कोणत्या वर्गात आहे?
आठवी.
आठवी. कोणत्या शाळेमध्ये?
संत कबीर प्राथमिक शाळा.
बरं. अं, शाळेत आता शाळा सुरू होती.
हा, तेरा सो सोळा तारखेला.
बरं. रेग्युलर शाळेत जातो ना?
हा.
रेग्युलर शाळेत जायचं. तुझं नाव काय बेटा?
जयश्री चंद्रशेखर.
तू कोणत्या वर्गात आहे?
मी पाचवी.
पाचवीमध्ये. कोणत्या शाळेमध्ये?
संत कबीर प्राथमिक शाळा.
बरं. आता मग आता उद्यापासून शाळा सुरू होणार आहे.
हो.
मग कपडे वगैरे घेतले?
नाही.
नाही. पुस्तकं, शाळा?
पुस्तक शाळेमध्येच भेटतं.
बर. चंद्रभाऊची काय काय मदत करता या, या अंत्यविधी असल्यावर?
मग साफसफाई करायचं.
हां.
साफसफाई करायचं, ते मदत करायचं.
बर.
हम्म.
बरं, बायाचं असं म्हणणं आहे की बाबा इथं भूत असतं, अं, त्याला भूत लागतं, त्याला असं, तुमचा त्याच्यावर विश्वास आहे?
नाही.
हां.
मग आता तीन लेकर आहे, किती रा- अंधार झाला, एक वाजू दोन वाजू आम्हाला काही भीती नाही. कधी उठतो, कधी आम्ही कधी बी अंत्यविधी आले ना तर तेव्हा आम्ही अंत्यविधीला मागं पुढं पाहत नाही, करतो आम्ही.
हां. बर. हां.
किती आ- अंधार विंधार आम्हाला काहीच असं नाही,
बरं बरं. म्हणजे भूतगीत काही नसतं.
भूत बीत काहीच नाही. ज्या मनातलं भावना आहे ते, मनातलं भावना आहे, पण भूत वगैरे काही नसतं मसन काही.
बर. हां. आता हे मुलाविषयी तुम्ही अं, काय सांगाल, मुलाविषयी काय करायचं तर?
मुलांना, मला तिन्ही मुलं आहे, दोन मुलं आहे, एक मुलगी आहे.
हां. हां.
त्यांना खूप शिकवायचं आहे, त्यांच्या पायावर त्यांना उभं करायचं आहे.
हां. बर.
जे आम्ही करतो ते आमचे मुलं करू नये हीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे जे आ- जे आम्ही करतो ना मशानभूमीत हे साफसफाई वगैरे सगळं करतो ना, ते आमचं मुलं करावं नाही, हे आमचं इच्छा आहे.
हां हां. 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 बर.
ते आ- मुलं करावं नाही, त्यांच्या पायावर ते उभं राहायला पाहिजे, काही ना काही जॉब लागायला पाहिजे त्यांना.
हं. बर. जयश्री, तुला काय व्हायचं मोठेपणी?
मला डॉक्टर व्हायचे सर.
बर. मग डॉक्टर व्हायसाठी खूप अभ्यास करावा लागणार आहे. करणार आहे ना तू अभ्यास?
हो सर. हो सर.
आणि तुला रे?
फौजी.
फौजी? अरे बापरे, भारताची सेवा करण्याचं तुला हे, हा, भारताची सेवा करायची मोठं झाल्यावर.
आर्मी ते पहिल्यापासून.
हा.
वा.
त्याला शाळा करायचंय.
बरं बरं. तुम्हाला शुभेच्छा. अं, मित्र हो, <clears throat> माणसाच्या जीवनामध्ये जन्म आणि मृत्यू यामधलं जे काही जीवन असतं त्याचं अंतिम अंतिम या ठिकाणी स्मशानभूमीमध्येच होतं. जीवन जगत असताना माणूस कुठल्या कुठल्या प्रकारे जगतो आणि आपलं जीवनमान अं, जगत असतो, तसं शेवटचा पर्याय म्हणजे हा अंतिम अंत अं, आहे या ठिकाणी. शेवटचं शेवटचं स्थान म्हणजे आपलं हे स्मशानभूमी आहे. माणूस किती मोठा असला, पैसेवाला जरी असला आणि तो जर काही जरी करीत असला तर त्याला मरण हे टळत नाही. म्हणून शेवटी मरण हे आणि शेवटी ही स्मशानभूमीच आहे. आपण जागेसाठी झगडे करतो, इस्टिटीसाठी झगडे करतो, पण आपली शेवटची इष्टी म्हणजे ही स्मशानभूमी आहे. या ठिकाणी मी अ, चंद्रभाऊ चंद्रभाऊला शुभेच्छा देतो की तुम्ही तुमच्या मुलाला चांगलं शिकवा. जयश्री डॉक्टर झाली पाहिजे. याचं नाव काय?
श्रीकांत.
श्रीकांत.
श्रीकांत, तू पी एस आय झाला पाहिजे. मग आम्ही तू डॉक्टर झाल्यावर तुझ्याकडे येऊ, तू पी एस आय झाल्यावर मग आम्ही तुझ्याकडे येऊ. हां चंद्रभाऊ, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला ताईने आम्ही मुलाखत दिल्याबद्दल आम्ही तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.